shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आयुष्यात खूप श्रीमंत होण्यासाठी, घरातील गरिबी दूर होण्यासाठी फक्त एक मिठाचा खडा इथे ठेवा. फक्त 24 तासातच घरात पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कुटुंबाची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक मिठाचा खडा कुठे ठेवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मीठ हे देवाचे प्रतीक मानले जाते, म्हणून मीठ हे धार्मिक परंपरेमध्ये शुद्धीकरणासाठी देखील वापरले जाते. आपल्या हिंदू धर्मात स्नान करताना आणि पूजा करताना देखील मीठ वापरले जाते. मीठ हे नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींपासून संरक्षण करण्यासाठी देखील वापरले जाते. काही लोक घरात किंवा ऑफिसमध्ये मीठ ठेवतात, तर काही जण नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मिठाचे पाणी देखील घरामध्ये शिंपडत असतात. मीठ हे आशीर्वाद आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे अनेक धार्मिक विधींमध्ये मीठ हे आवर्जून वापरले जाते. जेव्हा आपण एखादी प्रार्थना ही करताना हातामध्ये मीठ ठेवतो तेव्हा ती प्रार्थना अधिक प्रभावी होत असते आणि आपण जी काही इच्छा किंवा जी काही प्रार्थना करत असतो तर ती आपली पूर्ण होत असते. मिठाला देवता मानले जाते. ज्या प्रकारे माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्रमंथनातून झालेला आहे, त्याच प्रकारे मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्रमंथनातूनच झालेली आहे. मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये मिठाला विशेष महत्त्व दिलं जातं. मिठाने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सुख समृद्धी येत असते. मीठ हे ज्ञान आणि शाश्वततेचे देखील प्रतीक आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला हवं तसं यश मिळत नसेल आणि म्हणून तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुम्ही एखादं कर्ज घेतलेलं आहे त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग सर्व मोकळे होण्यासाठी तुम्हाला हा मिठाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे.
तसेच तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील तरीसुद्धा तुम्ही हा मिठाचा एक उपाय जो आहे तर तो करू शकता. मीठ फक्त जेवणातच नाही तर आर्थिक अडचणीतही वापरले जाते. चिमूटभर मीठ आर्थिक समस्यांसह नातेसंबंधांमध्ये बदल आणू शकतात. मिठाशिवाय कोणताही पदार्थ बेचव वाटतो. जेवणाची चव वाढवण्याबरोबरच आरोग्यासाठीही फायदेशीर असते. पण खूप कमी लोकांना माहीत आहे की फक्त एक चिमूटभर मीठ देखील आपल्या आर्थिक अडचणी दूर करू शकते. जर तुम्हाला कठोर परिश्रम करूनही यश मिळत नसेल आणि आर्थिक संकटांना सामना करावा लागत असेल, तुमच्या खिशामध्ये किंवा तुमच्या हातामध्ये पैसा टिकत नसेल तर तुम्हाला एक काचेची बॉटल घ्यायची आहे किंवा काचेचा ग्लास घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर मीठ टाकायचं आहे. खडे मीठ असेल तर आवर्जून एक चमचाभर खडे मीठ घ्या, नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यामध्ये तुम्हाला 2 अखंड अख्ख्या फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत. आणि यानंतर हे पाणी आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये 7 दिवसांसाठी ठेवायचं आहे. 7व्या दिवशी हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार असं केल्याने तुम्हाला काही दिवसातच आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. तसेच देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. घरामध्ये चहूबाजूने धन, संपत्ती, पैसा हा येऊ लागेल आणि अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार पैशांची कमतरता दूर करण्यासाठी अजून एक मिठाचा उपाय सांगितला जातो. एका ग्लासमध्ये तुम्हाला पाणी आणि मीठ हे एकत्र मिक्स करून ठेवायचं आहे आणि ते तुमच्या घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचं आहे. असं केल्याने आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळते. हे पाणी दर 15 दिवसांनी बदलायचे आहेत. आर्थिक समस्यांबरोबरच तुम्हाला इतर समस्यांपासूनही आराम मिळू शकते. तर हा उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, यामुळे घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरातील गरिबी ही दूर होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार पाण्यामध्ये मीठ घालून घर पुसल्याने घरातील गरिबी दूर होतेच, परंतु घरातील नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होत असते आणि अशा घराकडे लक्ष्मी ही स्वतःहून आकर्षित होत असते. आणि म्हणून तुम्ही आठवड्यातून एकदा तरी पाण्यामध्ये मीठ घालून तुम्हाला फरशी पुसायची आहेत. जर तुम्ही आठवड्यातून एकदा ही फरशी पुसणार असेल तर शनिवारच्या दिवशी आवर्जून तुम्ही पाण्यामध्ये मीठ घालून ही फरशी पुसू शकता.
यासोबतच जर तुम्हाला सतत मानसिक त्रास असेल, मानसिक शांतता नसेल, सतत तुम्ही ताणतणावामध्ये राहत असेल, सतत डिप्रेशन तुम्हाला येत असेल किंवा तुमचं अंग हे तुम्हाला सतत जड पडल्यासारखं वाटत असेल, कोणतीही गोष्ट करण्याची तुमची इच्छा होत नसेल, तर तुम्ही पाण्यामध्ये मीठ घालून अंघोळ करा. असं केल्याने मानसिक शांती प्राप्ती होते, ताणतणाव हा देखील कमी होतो. तर हा उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, नवरा बायकोचे नातेसंबंध हे पूर्णपणे खराब झालेले असेल, तर बघा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे किंवा बॉटल घ्यायची आहे आणि त्या काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला सैंधव मीठ टाकून बेडरूममध्ये ठेवायचं आहे. फक्त सैंधव मीठच टाकायचं आहे, पाणी टाकण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही असं सैंधव मीठ तुमच्या बेडरूममध्ये ठेवता तेव्हा तुमच्या बेडरूममध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि पती पत्नीमधील प्रेमही वाढत असते. त्यांच्यामध्ये जे काही वाद आहे तर ते देखील दूर होत असतात. त्याचबरोबर जर तुमच्या घराला कुणी दोष लावले असेल, तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू गुपितवार तुमच्यावरती करत असेल, तर तुम्हाला शनिवारच्या दिवशी चिमूटभर मीठ हे हातामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. असं केल्याने अनेक दोष हे निघून जातात. तर अशा पद्धतीने हे मिठाचे अतिशय प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आवर्जून करायचे आहेत. खूप प्रभावी उपाय आहेत, तुम्ही नक्की करून पहा. या उपायांचा तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.